नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. Lonavala नगर परिषदेने कोणतीही सूचना न देता लोणावळ्यातील नागरिकांच्या पाणीपट्टी तीस टक्के करवाढ आणि स्वच्छता विभागातील ठेका एका विशिष्ट कंपनीला पाच कोटीवरून बारा कोटीवर नेत बेकायदेशीर देण्यात आल्याच्या निषेधार्थ लोणावळा नागरिक मंच, सर्व पक्ष व संघटना यांच्या वतीने दिनांक तीस सप्टेंबर रोजी निषेध व्यक्त करीत लोणावळाकरांनी लोणावळा बंदची घोषणा केली होती. यात सर्व व्यापारी संघटनेने आपला सहभाग नोंदवत लोणावळा बंद ठेवण्यात आला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी आपला मनमानी कारभार करत असून मुख्याधिकारी हटवा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. एकोणीस सप्टेंबर रोजी जागरूक नागरिक मंचाच्या वतीने याच मागण्यांकरिता चक्री उपोषण जाहीर केले, परंतु लोणावळा नगर परिषदेने परवानगी नाकारली. अशातच नागरिकांना लोणावळ्यातील महापुरुषांच्या शिल्प विभागास टाळे लावत पुष्पहार अर्पण करण्यास देखील मनाई करण्यात आली. पाणीपट्टी कर रद्द करावा, बेकायदेशीर दिलेला ठेका रद्द करावा व मुख्याधिकारी हटवावा अशा प्रमुख तीन मागण्याकरिता लोणावळा बंद ठेवण्यात आला. यावेळी लोणावळा नागरिक मंच, सर्व पक्ष व सर्व संघटना एकत्रित येत निषेध व्यक्त करीत प्रशासनास चांगलाच धडा शिकवला. मात्र यावेळी पोलीस बंदोबस्त देखील कडक ठेवण्यात आला.
आता आम्ही दहा वर्ष या नगरपालिकेत येतो जातो, त्या लोकांना आम्ही ओळखतो. ही नगरपालिका होऊन पाच वर्ष झाली, सहा वर्ष झाली, त्या लोकांना आम्ही ओळखतो. त्या लोकांनाच बीव्हीजीचं जॅकेट घातलेलं आहे आणि हे काम करतात. जर तुम्ही पाच कोटीचं टेंडर बारा कोटीवर नेलं तर त्याच्यामध्ये तुमच्याकडे माणसं किती हवीत? आज आमच्या शहरा शहरामध्ये वॉर्डा वॉर्डामध्ये गाडी फिरायला हवी, दोन वेळा कचरा उचलायला हवा, दोन वेळा रस्ते झाडायला हवेत, आमचे जे सार्वजनिक शौचालय आहेत ती दोन वेळा स्वच्छ व्हायला हवीत. आमच्याकडे जे आजूबाजूला आता कुठे रोपटे झाडं बिडं काही वाढलेली असतील ती कटिंग व्हायला हवीत. आजूबाजूचा कचरा हा ट्रॅक्टरच्या मार्फत उचलला जावा, ओला कचरा सुका कचरा हा वर्गीकरण व्हायला हवं आणि याचा सगळ्याची जी ट्रीटमेंट वर्सुलीच्या कचरा डेपोवरती व्हायला हवी ती कचरा डेपोवरती ट्रीटमेंट व्हायला हवी. आज यांनी चौदा तारखेला घाईघाई या कंपनीला वर्क ऑर्डर दिली. वर्क ऑर्डर दिल्यानंतर आतापर्यंत त्या वर्सुलीच्या टोल नाक्यावरून उभं राहून तुम्ही जर बघितला तर वर्सुलीच्या कचरा डेपोमध्ये कचऱ्याचे असे मोठे ढीग लागलेले आहेत आणि त्या ढिगामध्ये त्या डोंगरामध्ये आता गवत आलेलं आहे. म्हणजे मागच्या महिन्याभरापासून तिथं काहीही प्रक्रिया झालेली नाही. जर आपण या कंपनीला एवढे पैसे देतो, जर आपण या कंपनीला पाच कोटी सात कोटी रुपये एक्स्ट्रा देतो, तर एवढं देऊन या कंपनीच्या माध्यमातून जर कामं होत नसतील तर मग या कंपनीला या लोणावळा शहरामध्ये काम करायचा काहीही अधिकार नाही. आता आम्ही आतापर्यंत शांततेच्या मार्गाने आंदोलनं केलेली आहेत. शांततेच्या माध्यमा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. आदरणीय आमदार, आदरणीय खासदार, वेगवेगळ्या पद्धतीचे अधिकारी यांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि ही आंदोलनं आम्ही लोणावळा शहरात केलेली आहेत. पण भविष्यामध्ये मला असं वाटतं की आता आपण सगळ्यांना आंदोलन हे कलेक्टरांच्या दालनामध्ये करावं लागणार आहे.
लोणावळ्यातील नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आपल्या आव्हानाचा मान ठेवून आज बंद पुकारला.
हा बंद हाणून पाडण्याकरता काही उंदराची पिलं गल्लीबोळामध्ये फिरत होती की हा बंद करू नका. मित्रांनो, या ठिकाणी इथं उपस्थित असलेले किंवा ज्यांनी आपला व्यापार बंद केलेला आहे त्यांचा काय स्वार्थ आहे हो? आज बारा कोटी टेंडर मध्ये घालवणार असाल तर पुढच्या पाच वर्षाने ते पंचवीस कोटीला जाईल. आपण असो किंवा नसो, पण केवळ कचऱ्याकरता जर पाच पन्नास कोटी रुपये तुम्ही घालवणार असाल, जितकी टेंडरची रक्कम तेवढेच त्यांच्या टक्केची रक्कम वाढते. साडेचार कोटी रुपयाच्या टेंडरमध्ये तुम्हाला पुन्हा तीन कोटी मिळाले, बक्षीस मिळालं, याची लाज नाही वाटत तुम्हाला? ज्या कामगारांनी, ज्या ठेकेदारांनी मोठ्या परिश्रमानं या लोणावळा शहराची स्वच्छता केली आणि नगरपालिकेला बहुमान मिळवून दिला, त्या कचऱ्याच्या स्वच्छतेमध्ये मुख्याधिकारी अशोक साबळेचा एक रुपयाचा वाटा नाही. ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिक या शहराचं नेतृत्व करणारे सर्व पक्षीय नेते ज्या तुमच्या दालनामध्ये येतात, तर तुम्ही प्रशासक म्हणून त्यांचा आदर राखला पाहिजे, त्यांच्याशी सभ्यतेने बोललं पाहिजे. तुम्ही त्यांचा अवमान करताय आणि परत आमच्याच खुर्चीवर येऊन बसता, लाज वाटत नाही? काल मी माननीय डीवायएसपी साहेबांना सांगितलं, तहसीलदार साहेबांना, की सोमवारी ते कार्यालयात येणार आहेत, त्याच्याकरता आज आम्ही पेढे वाटतो. म्हणजे लोणावळकरांच्या जखमेवरती किती मीठ चोळायचं हा विचार करा. सिंगम, आमच्या ताई म्हणतात सिंगम कम बॅक म्हणले, आता Singham come back to washroom.
सिंहांनी या ठिकाणी जोपर्यंत या नगरपालिकेमध्ये जे टेंडर त्यांनी पाच कोटीचं बारा कोटीवर नेलेलं आहे ते टेंडर जोपर्यंत रद्द होत नाही आणि त्यामध्ये पाणीपट्टीची तीस टक्के वाढवलेली आहे, कर टॅक्स असेल, या जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सिंहाला या नगरपालिकेत घुसून देणार नाही. हे.